आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. दुचाकीच्या नव्या सिरीजमधील व्हीआयपी नंबरच्या लिलावातून सोलापूर प्रादेशिक परिवहन कार्यालयास अठरा लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयांचा महसूल मिळाला. यातील आठ नंबरसाठी दोनपेक्षा अधिक जणांनी अर्ज केले होते. सोलापूर प्रादेशिक परिवहन विभागाची दुचाकीसाठी ई झेड ही नवी सिरीज सुरू झाली आहे. या सिरीजमधील व्हीआयपी नंबरसाठी अर्ज मागवले होते. या सिरीजमधील दोनशे एकोणतीस नंबरमधून आरटीओला तब्बल अठरा लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयांचा महसूल मिळालाय. यातील आठ नंबरसाठी दोनपेक्षा अधिक अर्ज आले होते. सतरा सतरा नंबरसाठी सर्वात जास्त अर्ज आले होते. त्या ज्याची रक्कम अधिक होती त्यांना हा नंबर देण्यात आला. एक्केचाळीस एक्केचाळीस तसेच सत्तावीस डबल झिरो या दोन नंबरसाठी प्रत्येकी तीन अर्ज आले होते. यामधून सर्वात जास्त बोली लावलेल्या नागरिकास हे नंबर देण्यात आले. दुचाकीसाठी व्हीआयपी नंबर घेण्यासाठी सोलापूरकर पैसे खर्च करत असल्याचं दिसतंय. याआधी देखील चुकी दुचाकीच्या नव्या सिरीजमधील व्हीआयपी नंबरमधून आरटीओला लाखो रुपयांचा महसूल मिळाला. नव्या सिरीजमधून दुचाकीचे दोनशे एकोणतीस व्हीआयपी नंबर गेल्यात. ज्यांनी नंबर घेतल्यात त्यांनी सिरीज संपायच्या आत नवीन गाडी घेऊन तो नंबर घेणं बंधनकारक आहे. दुचाकीच्या सिरीजमधील न गेलेला नंबर चारचाकी गाडीसाठी पाहिजे असेल तर त्यासाठी जादा पैसे मोजावे लागतात. दरवेळी असे अनेक नंबर घेतले जातात, त्यातून पुन्हा आरटीओला जादा महसूल मिळतो. या सिरीजमधून ही पुढे जास्त महसूल मिळण्याची आशा आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.